महाराष्ट्रामध्ये टीका वगैरे हो काही नाही हा जो उभा राहता अंबादास जागी आहे ना त्या माणसाला नाही काही काम त्यांना सगळी परिस्थिती माहिती आहे का संभाजीनगर मध्ये जे बीट हॉटेल आहे त्याची परिस्थिती माहिती आहे का माणसाला काही संचालक मंडळांचं ते हॉटेल होत त्या हॉटेलची काय परिस्थिती झाली ते दिवाळखोरीत निघालं दिवाखोरीत निघाल्याच्या नंतर हा वाद गेला कोर्टामध्ये हा कोर्टामध्ये गेल्याच्या नंतर याचं चेंड्र निघालं टेंडर निघाल्यानंतर एक दोन तीन आठ वेळेस टेंडर निघाल अंबादास आठ वेळेस टेंडर निघूनही संभाजीनगर मधल्या कुठल्याही मराठी उद्योजकांना कुठल्याही माणसानं प्रयत्न केला नाही त्याच्यानंतर मान्य संजय शिरसट साहेबांच्या मुलाने त्याची सोंगडी त्याच्या सोबतचे काही उद्योजक मित्र सोबत घेऊन आपण याला टेंडर भरूया असं घरी धरून यांनी टेंडर भरलं अनामत रक्कम पंधरा लाख रुपये भरली आणखी त्याची ऑर्डर झालेली नाही आणखी घेतलेलं नाही पाच लोक सोबत घेतली आणि टेंडर भरून याची अनामत रक्त पडली ते फक्त मंजूर झाले की कोर्टा कोर्टामध्ये ते सगळा विषय पडलेला आहे पण जाणवला ह्या उघाट्याच्या निर्णयाला मिरची लागण्याचं कारण काय प्रत्येक प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्ही राजकारण शोधता का पण तुम्हाला कसं म्हणायचं असेल तर काय दलित समाजाच्या माणसाने सर्वसामान्य समाजाच्या माणसाने हॉटेल हॉटेल व्यवसायामध्ये यायचं नाही का म्हणजे मतदान मागत असताना तुम्हाला सिल्क चालतो आंबळे चालतो वाघमारे चालतो गायकवाड चालतो आणि जेव्हा त्यानं एखादी वस्तू घेतली तेव्हा त्यांनी बाजारात आला किंवा काही उभं राहण्याचा प्रयत्न केला तर तुम्ही त्याला लगेच राजकीय रंग देता आणि त्याला तुम्ही विरोध करता मिस्टर संजय राऊत गांजावाला तुम्हाला संभाजीनगरच्या त्या त्या बीट हॉटेलची परिस्थिती माहिती आहे का कुठून पैसे आणले कुठून रेडे कापले कुठून शिंग आणले अरे तुम्हाला दोघांनाही लाटा वाटू द्या महाराष्ट्रामध्ये उभाटाचं सगळ्यात मोठं लक्षीकरण करणं ते तुम्हाला स्वभाव पटत आहे अरे उद्धव ठाकरेची तंतत बघा कशी झाली ती तुमच्या या वागण्यामुळं आणि बोलण्यामुळे आदरणीय भाई शिंदे साहेबांच्या सोबत आम्ही काम करणारे सगळे शिवसैनिक आहोत आम्ही कधीही महाराष्ट्रामध्ये चुकीचं काम करणार नाही आमच्या मंत्री महोदयानं चुकीचं काम केलेलं नाही अंबादास दानवनं सगळी वस्तुस्थिती लक्षात घ्यावी आणि त्याच्यानंतर विरोधामध्ये बोलण्याचं काम